नमस्कार, आज 10 फेब्रुवारी 2025, वार आहे सोमवार. Loksatta आणि इंडियन एक्सप्रेस वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. मणिपूरचे मुख्यमंत्री अखेर पायउतार, पक्षश्रेष्ठींची चर्चेनंतर बिरेन सिंह यांचा राजीनामा. त्यानंतर लवकरच मे बी नवीन मुख्यमंत्री दिले जातील, कारण विधानसभा अद्याप भंग करण्यात आलेली नाही आहे. त्यानंतर 31 नक्षलवादी ठार, छत्तीसगड महाराष्ट्र सीमेवर चकमक, 2 जवान शहीद, 2 गंभीर जखमी. त्यानंतर नक्षलमुक्त भारताचे उद्दिष्ट साध्य करण्याच्या दिशेने सुरक्षा रक्षकांनी छत्तीसगडच्या बिजापूरमध्ये मोठे यश मिळवले आहे. ही कारवाई करताना शहीद झालेल्या जवानांचा देश सदा ऋणी राहील. शहीद जवानांच्या कुटुंबियाप्रती मी सहवेदना व्यक्त करतो. त्याचबरोबर 31 मार्च 2026च्या आधी देशातून नक्षलवाद मुळापासून नष्ट करण्याच्या संकल्पाची पुनरावृत्ती करतो. अमित शहा, केंद्रीय गृहमंत्री. हे स्टेटमेंट आठवल्यानंतर आपण एक आर्टिकल पाहिलेला होता, तर तो प्लीज सर्वांनी माझा पूर्वीचा व्हिडिओ पाहून घ्या. शक्य झालं तर मी तो व्हिडिओ परत एकदा रिअपलोड करेन, जेणेकरून आपल्याला काय होईल पहा. आता अगदीच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी स्टेटमेंट दिलं आहे की 31 मार्च 2026 पूर्वी आपल्याला नक्षलवाद खतम करायचा आहे आपल्या देशामधून. ओके, ही एक बेस्ट व्हिजन आहे पहा. पण नक्षलवाद हा विचार आहे. ओके, मग या नक्षलवादाला जर संपवायचं असेल तर मे बी इंटरव्ह्यूला आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यामुळे तुम्हाला सोल्युशन तिथं देण्यासाठी रेडी पाहिजे. ओके, तर सोल्युशन आपल्या त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. तर शक्य झालं तर तो प्रिव्हियस व्हिडिओ तुम्ही नक्की पाहून घेऊ शकता. नेक्स्टकडे जाऊयात आपण. दिल्लीत मुख्यमंत्रीपदासाठी चुरस, प्रवेश वर्मा, विजेंद्र गुप्ता यांच्या नावाची चर्चा, शपथविधी 15 तारखेनंतरच. प्रश्नचिन्ह आहे, स्किप केलं तरी बेटर. पुढे जाऊयात. इस्रायलची गाझातून माघार, उत्तर भागात पॅलेस्टिनी परतण्यास सुरुवात. आतिशी यांचा राजीनामा, रचनात्मक विरोधक म्हणून काम करण्याची पक्षाची भूमिका. दिल्ली CM आता नव्याने नियुक्त होतील, त्यानिमित्ताने आतिशी यांनी राजीनामा दिलेला आहे. नेक्स्ट आहे पहा, कंबाईन परीक्षेच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण न्यूज आहे. नामिबियाच्या प्रथम अध्यक्षांचे निधन. कोण होते ते? तर अध्यक्ष सॅम नुजोम यांचे शनिवार रात्री निधन झाले. सॅम मुझोम, ओके, हे त्यांचं नाव आहे. प्लीज लक्षात ठेवा, पर्सन इन न्यूजमध्ये हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नामिबिया आपला गेल्या वर्षी चर्चेत होतं, सॉरी 2022मध्ये चर्चेत होतं. का चर्चेत होतं कोणी सांगू शकाल? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस होता व त्या वाढदिवसा दिवशी आपण नामिबिया येथून चित्ते आणले होते. ओके, I hope तुम्हाला आता आठवतलं असेल, चित्ता आणलेला होता आपण, त्यानिमित्ताने हे लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबतच जे UPSCचे विद्यार्थी आहेत त्यांनी काय करायचं, नामिबिया कंट्री, नामिबिया, अंगोला हे जे सर्व देश आहेत ना, ते प्लीज एकदा तुम्ही मॅप त्याचं पाहून घ्या. ओके, परीक्षेला प्रश्न विचारले जाण्याची शक्यता आहे. ओके, एवढं तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण. त्याच्यानंतर आणखीन कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठीच्या महत्त्वपूर्ण न्यूज पहा.
तर हवाई दल प्रमुख आणि लष्कर प्रमुखांची तेजस भरारी. तर ही तेजस भरारी कुठं चालू आहे किंवा काय आहे ते पहा. एरो इंडिया हे प्रदर्शन चालू आहे. हे हवाई प्रदर्शन दर 2 वर्षांनी भरतं. पहा, एरो इंडिया हे प्रदर्शन दर 2 वर्षांनी भरतं. सध्याला हे कुठं भरलेलं आहे? बेंगलुरू येथे भरलेलं आहे. त्यामुळे हा पॉईंट लक्षात ठेवा, परीक्षेला डायरेक्टली स्टेटमेंट दिलं जाईल. एरो इंडियाचं प्रदर्शन खालीलपैकी कुठे भरण्यात आलेलं होतं? मुंबई, दिल्ली, त्यानंतर कलकत्ता किंवा बेंगलुरू. तर बेंगलुरू हे त्याचं योग्य उत्तर असेल. UPSCच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वपूर्ण नाही, पण MPSC कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण. नेक्स्ट आहे फ्रान्समध्ये आजपासून AI शिखर परिषद. आता हा पण प्रश्न परीक्षेला विचारला जाऊ शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज फ्रान्सच्या दौऱ्यावरती आहेत व 12 आणि 13 तारखेला डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत त्यांची चर्चा आहे. त्यानिमित्ताने लक्षात घ्या की AI शिखर परिषद ही कुठं झाली असा प्रश्न येऊ शकतो. तर ही कुठं झालेली आहे? फ्रान्स पॅरिस येथे AI शिखर परिषद झालेली आहे. ओके, म्हणजे आज होत आहे. या निमित्ताने तुम्हाला हा पॉईंट लक्षात ठेवायचा. डन. कंबाईनच्या विद्यार्थ्यांसाठी या न्यूज महत्त्वपूर्ण होत्या आज. ओके, पुढे चला. साहित्य संमेलनाला राज्य सरकारचे अनपेक्षित बळ, आवश्यक सुविधांसाठी खास दूत नेमल्याने आयोजकही अवाक. आता या ज्या बातम्या आहेत खरं पाहिलं ना तर पुअर कॉस्ट बेनिफिट आहे. ओढून ताणून मी MPSC आणि UPSCसाठी ही महत्त्वपूर्ण आहे असं म्हणणं अतिशय अयोग्य असेल. या निमित्ताने लवकरात लवकर आपण घेऊन पुढे जाण्याचा प्रयत्न करूयात. आनंदवन मानवतेचे मंदिर फडणवीस कुष्ठरोगमुक्त भारत अभियानात सहभागी करणार. संस्थेला 75 कोटींच्या मदतीचे आश्वासन देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहेत व अतिशय पॉझिटिव्ह आजच्या दिवसाची ही बातमी आहे. पुढे अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे, त्यासोबतच 10 कोटी लवकरात लवकर देण्याचे आदेश देखील देवेंद्र फडणवीस यांनी दिलेले आहेत. पुढे चला, STचे आगार विमानतळाप्रमाणे करणार. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या वाढदिवशी वातानुकूलित विश्रांतीगृहांचे उद्घाटन करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, पुढे या. त्यानंतर पाश्चात्य तत्त्वज्ञानाला अदृश्य केंद्रबिंदू, सॉक्रेटिस यांच्याबद्दलचा आर्टिकल आलेला असला तरी हा UPSC प्रिलिमला 103 दिवस राहिलेल्या कारणांनी आपल्याला हे पुअर कॉस्ट बेनिफिट असेल. त्याच्यानंतर भूकंप. आता पृथ्वीच्या अंतर्गत हालचाली हा टॉपिक तुम्हाला शिकून घ्यायचा आहे. ते शिकल्यानंतर हे समजून जाईलच. कारण पहा, UPSC आणि MPSCच्या नजरेतून भूकंप हा टॉपिक म्हणजे 4 शब्दांमध्ये बसणारा नाही आहे. आता हा टॉपिक कोणासाठी गरजेचा आहे तर पहा, जे सामान्य नागरिक आहेत ना त्यांना भूकंप कसा येतो हे त्यांना हे कुतूहल टाईप सांगू शकतं, पण UPSC आणि MPSCच्या विद्यार्थ्यांना एवढ्यावरच थांबायचं असतं का? तर बिलकुल नाही. MPSC आणि UPSCच्या विद्यार्थ्यांना थोडंसं याची डीपली स्टडी करावं लागते. पहा, त्यामध्ये निफे कुठं मिळतं, त्यानंतर सीमा कुठं मिळतो, सियाल, सायमा ह्या सर्व गोष्टींची स्टडी तिथं करावी लागते UPSC आणि MPSC ॲस्पिरंटला. ओके, डायरेक्टली तुम्ही फक्त हे 2 शब्दांमध्ये भूकंप शिकून आपलं चालतं का? तर बिलकुल चालत नाही. त्यानिमित्ताने मी परत म्हणतोय, ज्या विद्यार्थ्यांचं भूगोल कंप्लीट नाही आहे त्या विद्यार्थ्यांनी कोर्स सब्जेक्ट आहे भूगोल, यामुळे कंप्लीट करा. बाकी हे असे जे टॉपिक येतात त्याला मी स्किप करतच आहे. ओके, त्यानंतर व्यक्तिवेध आलेला आहे.
तुम्ही स्वतःहून वाचून घेऊ शकता, यामध्ये पण काही जास्त डीपली जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर आम आदमी पक्ष ले मरण पाहिले, राजधानी हातात नाही, ही सल दूर करण्यासाठी भाजप सर्व ताकद पणाला लावणार ही दिसत होते, त्या तुलनेत केजरीवाल गाफील राहिले. व पहा, पॉलिटिकल ऑब्झर्वर या नात्याने मी जे काही प्रेडिक्शन केले होते, आता तुमच्यासमोर मी ते प्रेडिक्शन्स मांडले नव्हते, पण माझ्या मित्रांसमोर मी मांडलेले होते व ते अगदी खरे ठरलेले आहेत. आता अगदी मला स्वतःची वाहवा वगैरे तशा पद्धतीने करायची नाही आहे, पण या न्यूज UPSC आणि MPSCसाठी महत्त्वपूर्ण नाहीत, या कारणानिमित्त याला मी स्किप करतोय. हां, जर तुम्हाला वाटतच असेल की ही इलेक्शनबद्दल थोडंसं बोलणं गरजेचं आहे, त्यावेळेस आपण एक सेपरेट लेक्चरमध्ये चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात, पण आता सध्याला ती आवश्यकता नाही आहे, त्यामुळे प्लीज स्किप करा. पुढे, भाजपसाठी वर्ग ठरला धर्म. महाराष्ट्राचं ज्यावेळेस इलेक्शन होतं, विधानसभेचे महाराष्ट्राच्या इलेक्शनवेळी तुम्ही स्लोगन्स पाहिले असाल, कटेंगे बटेंगे वगैरे तशा पद्धतीचे स्लोगन होते, पण दिल्ली विधानसभेचे स्लोगन तुम्ही आठवा, तसे काहीही नव्हते. का तर पहा, आता हा आपला प्यारा भारत आहे, इथं महाराष्ट्रातील जनता वेगळ्या धर्तीवर विचार करण्यात आली व दिल्लीमध्ये ज्यावेळेस जनताला तुम्ही पाहता ना, तिथं जास्त करून कोण आहेत तिथे, तर अगदी पहा, एकीकडे दलित असतात, झोपडपट्टीमध्ये दलित वगैरे आहेत, मान्य करतो मी, पण दुसरीकडे ना हाय क्लास पण तिथं आहे, जसं श्रीमंत व्यक्ती पण आहेत. आता श्रीमंत असं का म्हटलं मी, कारण पहा मिडल क्लास यामध्ये येतात, त्याच्यानंतर जे गव्हर्नमेंट जॉबचे जे व्यक्ती आहेत ना ते पण इथं राहतात. ओके, म्हणजे अगदीच पहा, तुम्ही पण ज्यावेळेस IAS किंवा अन्य एखाद्या सेंट्रल सर्व्हिसमध्ये जाताना किंवा पहा इवन तुम्ही IAS जरी झालात ना तरी तुम्हाला डेप्युटेशनवरती दिल्लीला जावंच लागतं. मग असे जे व्यक्ती असतात ना, त्यामुळे तिथं काय झालं आहे पहा, एकीकडे हाय क्लास आहे व एकीकडे लो क्लास आहे, या कारणानिमित्त तिथे ते स्लोगन वगैरे त्यांनी दिलेले नाहीत. आता अगदीच जर खऱ्या अर्थाने जर तुम्ही BJPची स्ट्रॅटेजी पाहिलात इलेक्शनची, तर ती खूप बेस्ट आहे व काँग्रेसला हे कधीच जमू शकणार नाही, याबद्दल पण थोडंसं म्हणजे हे आहे, त्यांना लवकरात लवकर समजून जेवढ्या लवकर जातील ते बेटर आहे, पण त्याबद्दल आपण न बोललेलंच बरं. ओके, पण BJPची स्ट्रॅटेजी इलेक्शनची खरंच बेस्ट आहे, हे मी या न्यूजमधून नक्की सांगू शकतो. पहा, त्याच्यानंतर पुढे ट्रम्प यांच्या धोरणामुळे अमेरिकेच्या समन्यायी सर्वसमावेशक प्रतिमेला तडा. ठीक आहे, मी म्हटलं ना पहा, तुमची मेन्स परीक्षा आज नाही आहे ना, तर प्लीज स्किप करा. प्रत्येक बातमीला तुम्ही घेऊन UPSCला येईलच म्हणून तुम्ही जर हे करत बसलात ना, ओढून ताणून आणण्याचा प्लीज प्रयत्न करू नका. ओके, कारण मी PYQ पाहिलेले आहेत व तशा पद्धतीने मला आता समजून गेलं आहे. एखादी बातमी जर पाहिली ना, लगेच समजून येतं की यामध्ये काय आवश्यकतेचं आहे, त्यामुळे प्लीज विश्वास ठेवा. त्याच्यानंतर हे गुंतवणुकीबद्दलचा आलेला आहे, पण येथील जे शब्द आहेत ना हे महत्त्वाचे आहेत. Repo rate, MCLR, EBLR, EMI, CIBIL score, हे जेवढे चार शब्द आहेत ना प्लीज यांकडे थोडंसं लक्ष द्या. रेपो रेट आपलं इकॉनॉमिक्सच्या बुकमधून तुम्हाला वाचून घ्यायचं आहे. I think यावरती EMI किंवा सिबिल स्कोअरवरती ना फुल फॉर्म विचारलं जाऊ शकेल मे बी सरळ सेवा परीक्षेला. UPSC तर यावरून प्रश्न विचारू शकणार नाही असं माझं मत आहे. MCLR आणि EBLRवरती UPSC प्रश्न विचारू शकेल आणि रेपो रेट, हे जे तीन शब्द आहेत हे UPSCसाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे प्लीज इकॉनॉमिक्ससाठी मृणाल सरांचा हँडआउटमधून पण तुम्ही ते शब्द वाचून घेऊ शकता किंवा रेपो रेट काय हे समजून घ्या. बाकी EMI आणि सिबिल स्कोअर थोडंसं पुअर कॉस्ट बेनिफिट आहे, हे सरळ सेवेसाठी वगैरे विचारले जाऊ शकतात फुल फॉर्म या पद्धतीने. ओके, तर प्लीज ते तुम्हाला थोडंसं पाहून घ्यायचं आहे. डन. त्याच्यानंतर पुढे चला, इथे स्पोर्ट्स न्यूज गरजेच्या नाहीत त्यामुळे मी स्किप करतोय. ओके, तर अशा पद्धतीने आजचा loksatta इथं संपतो. त्याच्यानंतर येतं इंडियन एक्सप्रेस आजचं, chorus growing, Manipur CM finally quits, assembly on hold. Okay, अद्याप मी म्हटलं ना असेंब्लीला त्यांनी होल्डवरती ठेवलेलं आहे, पाहूयात काय होतं त्याच्यानंतर पुढे. ही पण न्यूज आपण पाहिलेली आहे. छत्तीसगडमध्ये 31 नक्षलवाद्यांचा तिथे म्हणजे खात्मा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आतिशी यांचा राजीनामा. पुढे चला, पहा महाराष्ट्र या संदर्भात न्यूज आलेली आहे, 6 हेल्ड युक्रेनियन. आता हे टोरस जे स्कॅम झालं ना त्याबद्दलची ही बातमी आहे. आपल्यासाठी गरजेची का? तर बिलकुल नाही, स्किप करू शकता. हां, म्हणजे तसं स्कॅम काय झाला हे माहिती असणं गरजेचं आहे जागरूक नागरिक या नात्याने, पण जास्त डीपमध्ये जाऊ नका. त्याच्यानंतर आज परीक्षा पे चर्चाचं लाईव्ह सेशन असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी 11 वाजता 10 फेब्रुवारी. शक्य झालं तर तुम्ही नरेंद्र मोदी यांच्या यूट्यूब चॅनलवरती ते पाहू शकता. त्याच्यानंतर पुढे चला, इमॅन्युएल माक्रा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट असणार आहे. ओके, त्या भेटीमधून काय काय पुढे पॉईंट्स येतील त्याबद्दल आर्टिकल नक्की छापतील, त्यावेळेस आपण नक्की पाहूयात. त्यानंतर verdict 2025, how Delhi voted, the pivotal issues leaders article आलेला आहे. आम आदमी पक्ष कसा हरला व BJP कोणत्या स्ट्रॅटेजीने जिंकली व आर्टिकल्स पहा. The editorial page, the new Aam Aadmi, आता BJP झालेली आहे. त्यानंतर the idea page, what Kejriwal could not do, Delhi gives you power and expect you to deliver. म्हणजे अगदीच केजरीवाल यांच्याकडे 10 वर्ष किंवा अगदी तब्बल 12 वर्ष I think सत्ता होती, त्यानिमित्ताने हा आर्टिकल खरंच आवश्यकतेचा आहे का तुम्ही विचार करू शकता. पहा, म्हणजे आम आदमी पक्षावरती आपल्याला PhD त्या पद्धतीने करायची नाही आहे. हां, मी म्हटलं ना, जर तुम्हाला अगदीच त्याबद्दलचे विचार पाहिजे असतील त्यावेळेस आपण नक्की चर्चा करूयात, पण आज ते योग्य नाही आहे. त्यानंतर president rule may be next for Manipur, पण अद्याप पहा त्यांनी काय केलेली आहे, असेंब्ली होल्डवरती ठेवलेली आहे किंवा डिझॉल्व्ह असेंब्ली झालेली नाही आहे. त्यानिमित्ताने आपण अद्याप प्रेडिक्ट करू नये ना, ज्या दिवशी तशा पद्धतीने प्रेसिडेंट रूल लागेल ना तिथे, हां त्या दिवशी आपण नक्की याला पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करूयात. व प्रेसिडेंट रूलचा आर्टिकल किती आहे हे इमर्जन्सी प्रोव्हिजनमध्ये तुम्ही मला सांगू शकता, कमेंट सेक्शनमध्ये तरी नक्की सांगू शकता. पहा, ओके, म्हणजे तो प्रश्न नक्की विचारला जाईल प्रेसिडेंट रूलबद्दलचा. त्याच्यानंतर आता ही न्यूज पहा, केजरीवाल आता त्यांचं हे झालेलं आहे, आता अगदीच नेक्स्ट इयरला मार्च महिन्यामध्ये अशाच सिच्युएशनला ममता बॅनर्जीचं काय होणार हा प्रश्नचिन्ह आहे, किंवा BJPची सर्व जी काही स्ट्रॅटेजी आहे ना ती आता वेस्ट बेंगालकडे वळलेली आहे. कारण तुम्ही सर्व जर राज्य पाहिलेली आहेत तर BJPमय ऑलरेडी झालेले आहेत, आता फक्त एक राज्य राहिलेलं आहे त्या पद्धतीने. हां, साऊथची काही राहिलेली आहेत पण तिथे तेवढंसं हे नाही आहे पहा. पण ममता बॅनर्जी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी या दोघांचं जर तुम्ही प्रिव्हियस रिलेशन्स वगैरे तशा पद्धतीने पाहिलात फायनान्शियली वगैरे, तर नक्कीच नेक्स्ट टार्गेट आहेत ममता बॅनर्जी, हे आपल्याला न्यूजमधून समजून येतं व एक्सप्लेन सिरीज पण त्यावरती आलेली आहे. आता अगदी मला हे पॉईंट्स माहिती आहेत पण आपल्यासाठी गरजेचं नाही, त्यामुळे ह्या आपण न्यूजला मी स्किपच करतोय. ओके, त्याच्यानंतर ही न्यूज आपण पाहिलेली आहे. पहा, एरो इंडियाचं प्रदर्शन कुठे लागलेलं आहे? बेंगलुरू येथे. ओके, त्याच्यानंतर एक्सप्लेन्ड सिरीजमध्ये काय आलेलं आहे? Delhi votes BJP, double engine सरकार काय काय काम करू शकतं याबद्दलचा हा आर्टिकल किंवा एक्सप्लेन सिरीज आलेली आहे. प्लीज प्लीज स्किप करा, काहीच गरजेचं नाही आहे. पहा, म्हणजे भरभरून त्याबद्दलचे आर्टिकल आले आहेत. नेक्स्ट न्यूज आहे पहा, tariff on 30 items imported from the US between 0 to 7.5% only. पहा, अगदी बजेटमध्ये आपण म्हटलेलं होतं की निर्मला सीतारामन यांनी 125% वरून त्यांनी 70%वरती, म्हणजेच काय जवळपास 50% त्यांनी इम्पोर्ट ड्युटी कमी केलेली होती USA बद्दलची, बरोबर. मग आता पहा, आपण USA कडून ना जवळपास 30 आयटम्स जे की सॉरी, मग ना आता झालेलं काय पहा या इफेक्टमुळे, तर टॉप 30 म्हणजे USA जे काही आयटम्स आपण खरेदी करतो किंवा आयात करतो ना, त्यातील पहिले जे 30 आहेत ना, त्यावरती फक्त जास्तीत जास्त झालं 7.5% इम्पोर्ट ड्युटी लागत आहे. म्हणजेच काय, इथं भारताचं रेव्हेन्यू जास्त होत आहे का कमी होत आहे? तर भारताचं रेव्हेन्यू इथं कमी होत आहे का? तर अगदी आपण पहा, इम्पोर्ट ड्युटी पहिल्या 30 आयटमवरती तर आपण कमीच केलेली आहे, म्हणजे 0.75 सॉरी 0 ते 7.5%पर्यंतचीच इम्पोर्ट ड्युटी तिथं लागत आहे. त्यामुळे भारताचं रेव्हेन्यू इथं कमी झालेलं आहे. यासोबतच जे USA काही वस्तू येत आहेत ना, त्यांच्या किमती पण इथं काय झाल्या आहेत, स्वस्त झालेल्या आहेत. पहा, मग हे चॅलेंज असणार आहे का आपल्या इकॉनॉमीसाठी? तर बिलकुल चॅलेंज आहे ही, कारण आपण दुसऱ्या देशाचं जर वस्तू जर आपल्या देशामध्ये जर डम्पिंग होत असतील ना, तर अगदीच पहा आपल्याला कुठेतरी मग जे देशी आपले व्यवहार वगैरे आहेत किंवा देशी आपल्याला तशा पद्धतीने जी वस्तू आहेत ना, त्यावरती याचा इम्पॅक्ट नक्की पडतो. कारण अमेरिकेची वस्तू जर स्वस्त झाली तर आपली अगदीच भारतीय वस्तूला तशा पद्धतीने थोडंसं मार्केट कमी मिळेल मग, कारण आपण USलाच प्रेफर करतो ना, अगदी तशा पद्धतीने आहे. ओके, पहा म्हणजे इम्प्लिकेशन्स काय होतील बजेटबद्दलचे आता येत आहेत. ओके, त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात. इलॉन मस्क यांनी ट्विटर खरेदी करण्यात काही मजा नाही आहे असं त्यांनी स्टेटमेंट दिलं, ते आपल्यासाठी खरंच गरजेचं नाही, स्किप करा. त्यानंतर स्पोर्ट्स न्यूज येतात. तर अशा पद्धतीने आजचं इंडियन एक्सप्रेस पण संपत आहे. त्यानंतर मी या दोन्ही वृत्तपत्रांची PDF तुम्हाला दिलेली आहे, ती शक्य झालं तर तुम्ही वाचून घेऊ शकता. त्यानंतर लोकमतबद्दल जर बोलायचं जर म्हटलं ना, तर पहा एकीकडे ना लोकसत्तांनी पहा आम आदमी पक्षावरती एवढी टीका केलेली आहे, म्हणजे तुम्ही खरंच लोकसत्ताला दाद देऊ शकता की त्यांनी म्हणजे खरं जे आहे किंवा म्हणजे डायरेक्टली निगेटिव्ह पर्स्पेक्टिव्हने पण बोलून दाखवण्याची ताकद यांच्याकडे आहे. पण तुम्ही जर लोकसत्ताला पाहिलात ना, तर ते म्हणजे एवढं पॉझिटिव्ह बोलतं ना की बस आपला देश म्हणजे खरंच काय त्याबद्दल बोलूच नाही, पण अगदी तशा पद्धतीने आहे लोकमत. शक्य झालं तर तुम्ही एकदा लोकमतची पण लँग्वेज पाहून घेऊ शकता व लोकसत्ताची, म्हणजे त्यामुळेच मी लोकसत्ताला थोडंसं प्रेफरन्स देत असतो. ओके, ठीक आहे. फक्त मला सांगायचं एवढं आहे की तुम्ही दोन्ही वृत्तपत्र वाचून घेऊ शकता, लोकमत न वाचलं तरी चालेल. ओके, त्यानंतर याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की सांगू शकता. धन्यवाद.